महाड नातेखिंड ते स्वराज्याची राजधानी किल्ले रायगडपर्यंतच्या रस्त्याचे दुपदरीकरणाचे काम गेल्या चार वर्षांपासून सुरू आहे. सध्या हे काम अत्यंत संथ गतीने सुरू असल्याबद्दल शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे महाड तालुका संपर्क प्रमुख रघुवीर देशमुख यांनी आवाज उठविला असून किल्ले रायगड रस्त्याच्या या दुरावस्थेला जबाबदार कोण असा संतप्त सवाल त्यांनी प्रशासनाला विचारला असून या रस्त्याच्या दुरावस्थेबाबत त्यांनी प्रांताधिकाऱ्यांना नुकतेच एक निवेदन सादर केले आहे. महाड ते किल्ले रायगडपर्यंतच्या रस्त्याचे दुपदरीकरण हे राष्ट्रीय महामार्ग दर्जाचे करण्यात येत असून सिमेंट कॉन्क्रीट पद्धतीच्या या रस्त्याचे काम गेले चार वर्षांपासून सुरू आहे. अक्षय कन्स्ट्रक्शन या कंपनीमार्फत या कामाचा ठेका घेण्यात आला असून या रस्त्याच्या दुरावस्थेवरून पण आम्ही शिवभक्तांसह या विभागातील ग्रामस्थ, वाहतूकदार यांनी प्रशासनाकडे वारंवार तक्रारी देखील दाखल केल्या होत्या. गतवर्षीच्या पावसाळ्यात तर या मार्गावरून ये जा करणाऱ्यांची अत्यंत गैरसोय झाली होती. चिखल व मातीचे साम्राज्य असल्याने या धोकादायक मार्गावर अपघातांचे प्रमाण प्रचंड वाढले होते. अनेक दुचाकीस्वार जखमी झाल्याच्या घटना देखील घडल्या होत्या. मागील वर्षीच्या या चुकीतून बोध घेत पुन्हा यंदा तीच चूक प्रशासन निश्चितच करणार नाही असे वाटत असतानाच त्याच ढिसाळ पद्धतीच्या कामाचे स्वरूप यंदा देखील दिसून येत आहे. या रस्त्याच्या कामाला प्रचंड विलंब होत असून अत्यंत संथ गतीने सध्या हे काम सुरू असल्याचा आरोप शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे महाड तालुका संपर्क प्रमुख रघुवीर देशमुख यांनी केला आहे. आणि याबाबत त्यांनी शुक्रवार दिनांक पाच एप्रिल दोन हजार चोवीस रोजी प्रांताधिकारी महाड यांच्यासह राष्ट्रीय महामार्ग उपविभाग कार्यालयाला एक निवेदन दिले असून या निवेदनात आगामी येणारा पावसाळा तसेच जून महिन्यातील रायगडावरील शिवराज्याभिषेक सोहळ्याच्या निमित्ताने येणारे शिवभक्त, पर्यटक आणि रहिवासी यांचे होणारे अतोनात हाल याबाबत उल्लेख केला असून या प्रकरणी प्रशासनाने तातडीने कारवाई न केल्यास आंदोलनाचा मार्ग अवलंबला जाईल असा जाहीर इशारा देखील त्यांनी या निवेदनातून प्रशासनाला दिला आहे. यावेळी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षातर्फे धनंजय देशमुख, बंटी पोटफोडे, सुभाष मोरे, प्रफुल्ल धोंडगे, राजू कोरपे, राज देशमुख, किशोर सरकले इत्यादी पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते.
छत्रपती शिवरायांची राजधानी असलेल्या किल्ले रायगडकडे जाणारा जो महाड ते किल्ले रायगड रस्ता आहे, या रस्त्याला राष्ट्रीय महामार्गाचा दर्जा प्राप्त झाल्यानंतर महाड ते किल्ले रायगड रस्त्याचं दुपदरीकरणाचं आणि संपूर्णपणे हा रोड कॉन्क्रीट करण्याचं काम चालू झालं होतं. यापूर्वी एका ठेकेदाराला हे काम दिलं होतं, परंतु त्यांनी कामामध्ये वेळ तर घालवलाच, शिवाय त्याचा दर्जाही नव्हता. त्याच्यामुळे शासनाने त्याला ब्लॅकलिस्टेड करून त्याचा ठेका रद्द केला आणि त्याच्यानंतर अक्षय कन्स्ट्रक्शन कंपनी कामाला तिथे आली. गेल्या दोन वर्ष या कंपनीचं काम चालू आहे. काम योग्य पद्धतीने चालू होतं, कामाचा गती सुद्धा चांगली होती, परंतु आता झालेलं काम आणि अपूर्ण राहिलेलं काम या कामाची मुदत तर संपत आलेली आहेच, परंतु पावसाळ्याला फक्त दोन महिने राहिलेले आहेत. छत्रपती शिवरायांच्या साडेतीनशेव्या राज्याभिषेकाचा समाप्ती समारोह यावर्षीच या रायगडावर सहा जूनला आहे आणि त्याच्या निमित्ताने लाखो शिवभक्तांची गर्दी या ठिकाणी किल्ले रायगडावर होणार आहे. आणि अशा पद्धतीमध्ये आता ज्या पद्धतीने काम चालू आहे, संपूर्ण रस्ता उखडून ठेवलेला आहे आणि गेले एक महिना हे काम अतिशय मंद गतीने अथवा जवळजवळ थांबल्यासारखंच या ठिकाणी अवस्था तिथे आहे. दोन महिन्यात कुठल्याही परिस्थितीत हा रस्ता पूर्ण होणार नाही. त्याच्यानंतर मग येणारा सहा जूनचा राज्याभिषेक आहे, त्याला होणारी गर्दी असेल आणि त्याच्यानंतर या ठिकाणी आपला पावसाळा सुरू होतो आणि पावसाळ्यामध्ये काम पूर्णपणे ठप्प होतं. नागरिकांची प्रचंड गैरसोय होणारच आहे. मग अशा पद्धतीला नेमकं जबाबदार कोण? राष्ट्रीय महामार्ग बांधकाम विभाग जबाबदार आहे, ठेकेदार जबाबदार आहे का नेमकं महाराष्ट्र जबाबदार आहे?
तुम्ही पाहत आहात vista news Marathi.